हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya व्लॉग्समध्ये. Vidya व्लॉग, व्लॉग म्हणजे व्हिडिओ. <laughs> तर चला, तर इकडं चालू आहे मम्मी आणि पोरीची वॉकिंग चालू. मम्मी आणि पोरगी झालेली आहे मोठी, मतलब जाड़ी जाड़ी हो रहे हम लोग दोनों भी. तो फिर हम लोग सुबह सुबह जातो वॉकिंगला. तर तिला मी दहा बारा राऊंड मारले. माझ्या पोरीला बोलते मार मार, वो सुनते ही नहीं रे बाबा, बहुत दिमाग खाती है. फिर उसको मैंने बहुत चिल्ला चिल्ला के चार पांच राउंड मारे. फिर इधर देख सकते हैं दो दो फ्रेंड है, इतने गप्पा मारते, इतना गप्पा मारतात, काय माहिती काय मारतात. मग अशा मस्त मस्त अशा व्ह्यूमध्ये कसलं भारी वाटत होतं. घरी तर मला जाऊशीच नव्हतं वाटत, खूप भारी वाटत होतं बघा ना. आणि मी त्यांना बघत होते, म्हणते रोज एवढं काय बोलतात काय बोलतात काय माहिती, पण ते फ्रेंड आहेत त्यांचं, चालू द्या म्हटलं. आणि मग अशा व्ह्यूचा आनंद घेऊन आम्ही पोचलो व्यायाम करायला. तर थोडं वर्कआउट करायचं, थोडं व्यायाम करायचा, थोडं बॉडीसाठी आपल्या काय होईल तेवढं. आणि आपलं काही वय जास्त नाही, त्याच्यामुळं जास्त वजन डॉक्टर बोले एवढं काही वजन भारी नाही. सीझरिंगमुळं वाढलं हो, काय करू. दोन दोन सीझर है ना मेरा, दो लड़की दोनों सीजर, पंद्रह साल में बच्चे हो गए, तो मैं क्या कर सकती हूँ. तर चला असं म्हणत म्हणत घरी आलो. हे बघा इथं घर आहे माझं, आहे घर आहे आणि इथं गार्डन आहे. मग गाऊनवरच जाणार ना मी, लांब असतं तर गेले असते ड्रेस वगैरे घालून. तर त्याला इग्नोर करून आम्ही गेलो दुकानात. दुकानातून घ्यायची होती दूध. दूध घेतलं बघा, आपल्या बापाचंच फ्रीज आहे म्हणून <laughs> आपल्या बापाचं फ्रीज आहे, मग स्वतःच उघडायचं आणि स्वतःचंच घ्यायचं. आणि स्वतःच्या खिशात बघा, मला पण खिसा आहे, तुम्हाला पण असतो ना. तर मेरे पास भी खिसा है. फिर मैंने खिसा खाली कर दिया. फिर घर पे आई, दूध गरम करा. आणि इकडे जिरा राईस चढवला, कारण की माझ्या पोरींना दालचा भात खायचा रात्रीचा. तुम्ही ब्लॉग बघितला असला तर तुम्हाला कळन की मी रात्री दालचा बनवला होता. मी म्हणजे माझ्या आहोनी आहोनी बनवला होता दालचा. मग जिरा राईस म्हटलं बघा, आज जास्त काही स्वयंपाकचं हे नव्हतं. आज इथे मस्त अशी गवार तेल तेल अशी मस्त गवार. हे बघा आहोनी किती खाल्ले, पण वेस्ट अन्न म्हणून झाकून ठेवलं. आणि इकडं मस्त अशा भाकरीन गवारची भाजी, ओ my God. आणि मग एवढी बघून मला एवढं तोंडाला पाणी सुटलं. वॉकिंग करायचं ना असं येऊन खायचं थोडंसं प्रोटीनयुक्त गूळ. आणि बघा असं गूळ घ्यायचा मस्त कापून, थोडंसं जास्त गूळ खाते बरं का मी, म्हणजे नाही का मला थोडंसं दूध नाही आवडत ना, मग गोड लागन. आणि अशी एक भाकरी घ्यायची ना अशी खुस करायची. कोण कोण खुस करतं आपलं महाराष्ट्रीयन आहे बाबा मी, तर मी असं लाजत नाही खाय प्यायला. तर लाजायचं नसतं खायला, असं गचकावून खायचं आणि प्यायचं, तंदुरुस्त राहायचं. हे बघा अशा मस्त एक भाकरी चुरायची अशी दुधामध्ये आणि एक प्लेट घ्यायचं, त्याच्यात दूध घ्यायचं ना असं चुरायचं, खुस करायचं खुस करायचं आणि मस्त ताण ताव द्यायचा असं मस्त. मी मा लाजत नाही बाबा पोटाला, मी कुठे गेले ना असं दणकावून खाऊन पिऊन राहते. लाजला ना मग भूक उपाशीच राहतं माणूस. मग अशा मस्त दूध भाकरी चुरून असा मस्त आपण खाल्लं. हे बघा असं मस्त दूध भाकरी खायचं, मस्त लागतं, एक नंबरच लागतो.
आणि मस्त असं दूध भाकर खाऊन मस्त असं पोरीची तयारी, शाळेची तयारी करायची. एक कामावून थोडी ना भागता आपणा. तर मग तिला मी आज नाही का वर्कआउटला आंघोळ करून गेले, तर मला लय घाण वाटत होतं, काय माहिती का, असं वाटतच नव्हतं मी आंघोळ केली. मग फिर मैंने मेरे लड़की का टिफिन पैक कर करने को चालू किया, क्या बोलते क्या पता. आणि इकडं मस्त असा मी पोरीचा टिफिन, आणि आज बुधवार असला ना, त्यांना काही पण ने घेऊन जाऊ शकतो. आणि पोरगी माझी एवढी हट्टी आहे, मला म्हणते राईस आणि दालच्याच पाहिजे स्कूलमध्ये. मग काय करणार, पोरं ऐकतच नाही. मग तिला दिला असा मस्त दालचा आणि राईस. आणि बुधवारच्या दिवशी चालतो बरं का राईस, काही पण घेऊन जाऊ शकतो. आणि डेली चपाती भाजीच कंपल्सरी पाहिजे. मग हे बघा कुठं बसले, हे बघा <laughs> खुर्च्या समोर आहे तरी डबा घेऊन काही करतात लेकरं, काही करते. ते बघा डबा घेऊन बसले पिठाचा. आणि इकडं काही करते काही माहिती आहे का, एवढं सतवतं हे, एवढं माझं क्युटी पाय असं गोलू पोलू आहे ना, कसं आहे सांगा बरं, माझ्यासारखंच आहे ना गोलू पोलू. मग ती काही कर कुटाने करत असतं. मग तिला पाठवलं स्कूलला. आणि बघा आपलं पार्सल आलं आणि पार्सल घेतलं. आणि इकडं बघा सासूबाईंचा आराम चल रहा है. टी व्ही दिवसभर सिरियल बघतात, रिपीट रिपीट लागतं तरी बघतच असतात. मग आई ऊपर फिर देखा साफसफाई थोडासा. साफसफाई म्हणजे भा कपडे धुवायचे आहेत, आता सगळे गेले तर क- पुढचं काम कपडे भांडी फरशी करायचे. काय कर केलंच नाही, तुम्ही बघू शकता पुढे दाखवते बघा. असं थोडं साबणं वगैरे ठेवून दिलं सगळ्यांचं झालेलं. आणि बाथरूममध्ये एवढा पसारा पसारा मला नाही आवडत. तर बघा असे मस्त इकडे कपडे वगैरे भिजत घातले. आणि मग म्हटलं बेड का हाल देख सकते हे आप, अरे बापरे. आणि आता गरमी चालू आहे ना, खाली झोपायलाच मज्जा वाटते, म्हणून खाली बिछाना टाकला आणि मस्त अशी झोपले. आणि असं बेड वगैरे स्वच्छ करायचं म्हटलं ना, मला लय कंटाळा येतोय आज सगळे गेल्यावर घर सगळं आवरायला. असा एवढा कंटाळा आलेला, पण नाही का दूध भाकरी खाल्लं ना सुस्तीच येते काय माहिती. असा मस्त बेड वगैरे आवरून नाही का कंटाळा कंटाळा करत असते. बघा खाली एकदम छान पंख्याखाली माझ्या वरच्या रूममध्ये पत्रा आहे, आपण शर्माते नाही बाबा किधर. आणि इकडं कपडे पडलेत आणि असं इकडं मस्त बेड दिसतोय मला. आणि असं वरून पंखा थंड थंड लागते, तर मला असली गुंगी येते. तर जाऊन द्या, कपडे गेले भाडमी. <laughs> आणि चला आता आपण झोप मारूया. एक तर मी असं झोपले. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला प्लीज माय सबस्क्राईब.